आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार हिना गावित यांनी घेतले खोडाई मातेचे दर्शन. नंदुरबारची ग्रामदेवता आई खोडाई माता मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली असून आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आई खोडाई मातेचे दर्शन घेतले. गावित यांनी मंदिरात पूजा अर्चा करून जिल्ह्यातील जनतेच्या सुख समृद्धी, आरोग्य आणि शेतकऱ्यांच्या भरभराटीची प्रार्थना केली. नवरात्र उत्सवाच्या सुरुवातीला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी खोडाई मातेच्या दर्शनाने जिल्ह्यातील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणाला एक वेगळेच आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी गावित यांनी बोलताना सांगितले की, आई खोडाई मातेच्या आशीर्वादाने नंदुरबार जिल्हा सतत प्रगतीपथावर जावो आणि येणाऱ्या काळात शेतकरी, कामगार, विद्यार्थी तसेच सर्व नागरिकांचे जीवन आनंदमय हो अशी माझी मनापासून प्रार्थना आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.